नमस्कार, Rp Recipe आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. बाहेर मस्तपैकी असा रिमझिम त्या पाऊस चालू आहे आणि रिमझिम त्या पावसासोबतच आज आपण इथे गरमागरम कोबीची भजी बनवणार आहोत. कोबीचे पकोडे तर सर्वांनीच पाहिले, तर आज आपण पाहणार आहोत कोबीची भजी कशी करायची. त्यासाठी आपण इथे कोबी अशी बारीक चिरून घेतलेली आहे, एकदम सुद्धा बारीक नाही घेतलेली आहे, अशी उभी बारीक चिरून घेतलेली आहे. तर आता या कोबीमध्ये आपण सर्व साहित्य मिक्स करून घेऊया. इथे आपण घेतलेला आहे पाव चमचा हिंग, इथे आपण घेतलेली आहे पाव चमचा हळद, इथे आपण घेतलेला आहे अर्धा चमचा जिरा, इथे आपण घेतलेली आहे एक चमचा धणेपूड, इथे आपण घेतलेला आहे अर्धा चमचा किचन किंग मसाला, इथे आपण घेतलेला आहे आपला घरगुती आगरी कोळी लाल तिखट मसाला, इथे आपण घेतलेला आहे चवीपुरतं मीठ. इथे आपण मिरची आणि आलं लसूण चांगलं ठेचून घेतलेलं आहे. चार ते पाच पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहेत, एक तुकडा आल्याचा घेतलेला आहे आणि दोन मिरच्या घेतलेल्या आहेत. आपल्याला आलं लसूण आणि मिरची चांगली ठेचूनच घ्यायची आहे. एक कांदा घेतलेला आहे बारीक चिरून. कोबीमध्ये आपल्याला एक कांदा पूर्णपणे बारीक चिरून घ्यायचा आहे. इथे घेतलेला आहे आपण भाकरीचं पीठ म्हणजेच तांदळाचं पीठ, सोबतच घेतलेलं आहे आपण बेसन, चण्याचं पीठ. चण्याचे पीठ आपण गरजेनुसार घेणार आहोत, कमी जास्त. आता आपण हे सर्व मिश्रण आहे ना ते मस्तपैकी असं मिक्स करून घेऊयात. पाणी आपल्याला ह्यामध्ये गरजेनुसारच घ्यायचं आहे. पहिलं आपल्याला अजिबात यामध्ये पाणी मिक्स नाही करायचं, कारण कोबीचं आणि कांद्याचं पाणी सुटतं, त्यामुळे जेवढं आपल्याला असं विदाऊट पाण्याचं मिक्स करता येईल ना तसं करून घ्यायचं आहे. तो एक आपण ह्यामध्ये मिक्स करून घेतलेला आहे. आता आपण ह्यामध्ये गरजेनुसार पाणी घेऊयात. आता आपण ह्यामध्ये आता गरजेनुसार पाणी घेतलेलं आहे. मिश्रण आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपलं आता सर्व मिश्रण मस्तपैकी असं मिक्स करून झालेलं आहे. जास्त पातळसुद्धा झालेलं नाही आणि जास्त घट्टसुद्धा नाही. हे पहा, असं आपल्याला हे सगळं कोबीच्या भजीचं मिश्रण करून घ्यायचं आहे अशा प्रकारे. तर आता आपलं इथे मिश्रण तर झालेलं आहे. आपण आता तेल तापत ठेवूयात आणि मस्तपैकी गरमागरम तेलामध्ये कोबीची भजी सोडून घेऊयात. इथे आपण आता गॅसवरती कढई तापत ठेवलेली आहे. कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. आपल्याला तेलसुद्धा चांगलं तापवून घ्यायचं आहे.
इथे आपलं आता तेलसुद्धा चांगलं तापलेलं आहे. ह्यामध्ये आपण आता एक एक करून मस्तपैकी अशी भजी सोडून घेऊयात. इथे आपण आता एक एक करून सर्व भजी सोडून घेऊयात. भजी सोडताना ना तेल आपल्याला चांगलं तापवून घ्यायचं आहे, म्हणजे आपली भजी अजिबात कच्ची राहत नाही. तेल जर चांगलं तापलेलं असेल, जी आपल्याला एकदम जाडसुद्धा सोडून नाही घ्यायची, अशी जरा पातळ पातळ सोडून घ्यायची आहे. इथे आपले आता सर्व भज्या तर सोडून झालेल्या आहेत तेलामध्ये. आपण आता मंद गॅसवरच कोबीची भजी मस्तपैकी तळून घेऊयात. आपण आता मस्तपैकी भजी अलटीपलटी करून घेऊयात. भजी आपण तेलामध्ये सोडली ना की चार ते पाच मिनटं आपण अजिबात तिला हलवायची नाही, म्हणजे ती खालून थोडीफार शिजली जाईल. आणि खालून शिजल्याच्या नंतर आपण तिला अशी मस्तपैकी अलटीपलटी करून घ्यायची, म्हणजे दोन्ही साईडून मस्तपैकी अशी शिजली जाईल. आणि जेव्हा आपण भजी सोडतो ना तेव्हा गॅस आपला फास्ट ठेवावा, म्हणजे खाली ती चिपकून राहत नाही. भजी आपली कढईपासून वेगळी झाली ना की मग नंतर आपण मंद गॅसवरच भजी पूर्णपणे तळून घ्यायची. इथे आपण आता परत एकदा भजी अलटीपलटी करून घेऊयात. मस्तपैकी असा आपल्या भजीला रंग आलेला आहे. तुम्हाला हवा असेल ना तर तुम्ही मसाला टाकला जास्त तरीसुद्धा चालेल, मसाला आणि रंग येण्यासाठी मिरची पावडर टाकली तरीसुद्धा चालेल. इथे आपण सर्व समान प्रमाणात घेतलेला आहे, त्यामुळे इथे आपली भजी अशी पिवळी पिवळी झालेली आहे. तुम्हाला जर अशी लालसर हवी असेल तर तुम्ही त्यामध्ये मसाला जास्त घ्या. बाहेर मस्तपैकी असा मुसळधार पाऊस चालू आहे आणि पावसामध्ये गरमागरम कोबीची भजी ते कॉम्बिनेशनच एकदम भन्नाट आहे. आपण आता अजून पाच ते सहा मिनटं ही भजी तळून घेऊयात. इथे आपले आता पाच ते सहा मिनटं झालेले आहेत आणि मस्तपैकी अशी आपली इथे भजीसुद्धा तयार झालेली आहे. पहा, सुगंध तर फारच छान सुटलेला आहे आणि एकदम कुरकुरीत अशी आपली इथे कोबीची भजी तयार आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून पहा. आणि आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you.